सुमित सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. सुमित, खरं तर संजय राऊतांचा एक महत्त्वाचा दावा समोर येतोय, काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा असं ते म्हणतायत आणि आता राजकीय प्रतिक्रिया सुद्धा यावर यायला लागल्या.
बरोबर आहे, कारण अद्यापही युतीची अधिकृत घोषणा झालेली नाही. म्हणजे ठाकरे बंधू गेल्या 3 महिन्यात 7 वेळा जरी भेटले असले किंवा एका मंचावर जरी आले असले तरी देखील त्यांनी युतीची घोषणा केली नाही. आणि अशामध्ये महाविकास आघाडीमध्ये स्वतः उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे. अशा वेळेला raj thackeray हे म्हणतात की किंवा त्यांची भूमिका आहे काँग्रेसनंही सोबत यावं, म्हणजे अधिकृत घोषणा नाही आहे, पण दुसऱ्या बाजूला raj thackeray म्हणतात की काँग्रेसनं सोबत यावं किंवा ते जर सोबत आले तरी चालणार आहे, असं sanjay raut सांगतात. त्यामुळे महाविकास आघाडीत जरी महाविकास आघाडीमध्ये हे सगळे पक्ष एकत्र राहतील की नाही हा भाग वेगळा आहे, पण दोन भाऊ मात्र एकत्र येत आहेत आणि त्यांची भूमिका आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं देखील सोबत राहावं, असे स्पष्ट संकेत स्वतः राऊत देतात, sanjay raut यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता कदाचित केवळ हे दोन भाऊच एकत्र येणार नाही तर महाविकास आघाडीच आता मोठी होणार आहे, वाढणार आहे. मनसे देखील आता महाविकास आघाडीमध्ये कदाचित सामील होईल, इतर नेत्यांकडून देखील त्याला दुजोरा दिला जातोय किंवा ते जरी एकत्र आले तरी आपल्याला चालणार आहे असं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. त्यामुळेच या सगळ्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल की नाही होईल हा भाग नंतरचा आहे, पण तुर्तास मनसे केवळ महायुतीत ह्याच्या महाविकास आघाडीमध्येच एकत्र येत नाही आहे, तर युती देखील होते. दोन्ही पक्ष एकत्र येऊन काँग्रेसला देखील सोबत घेण्यासाठी इच्छुक आहेत. हर्षद सपकाळ काही दिवसांपूर्वी म्हणालेले होते, सपकाळांनी थोडा नाराजी व्यक्त केलेली होती, पण आता सपकाळांची नाराजी कदाचित दूर केली जाईल. काँग्रेसला इतर नेत्यांना देखील सोबत घेऊन या सगळ्यात महाविकास आघाडी आणखी वाढेल अशी शक्यता आता वाढत चालली आहे, कारण संजय राऊतांनी तसं वक्तव्य केलं आहे.
सुमित, महायुतीवरती याचा काही परिणाम होईल का?
महायुती आतापर्यंत raj thackeray हे कुठेही महायुतीमध्ये सामील झालेले नव्हते. हा त्यांनी एका वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मदत केलेली होती किंवा थेट त्यांनी महायुतीला मतदान करा असं आवाहन केलेलं होतं. काही ठिकाणी अगदी लोकसभेत देखील काही ठिकाणी झालं. त्याचबरोबर जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला देखील जसं लालबागमध्ये बाळा नांदगावकर यांना उमेदवारी दिली आणि तिथे महायुतीनं उमेदवार दिलेला नव्हता, तर काही ठिकाणी मनसेनं महायुतीला मदत तिथे केलेली होती. पण आता त्याचा परिणाम किती होईल हे आत्ता सांगणं थोडं संयुक्तिक ठरणार नाही, कारण असं आहे बऱ्याच ठिकाणी महायुतीमध्ये मनसैनिकांनी जाण्याची इच्छा व्यक्त केलेली नव्हती किंवा काही ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी थेट महायुतीला पाठिंबा दिला नव्हता किंवा मदत केलेली नव्हती. त्यामुळे जर महायुतीला त्यावेळेला जर मदत झाली नाही तर आता महाविकास आघाडीला जर मदत झाली, परिणाम हा तितका होईल की नाही हे आत्ता सांगणं कठीण आहे.
निश्चित सुमित, त्यामुळे आजच्या दिवसात आणखीन काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. दरम्यान मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. मनसे नेते आणि प्रवक्त्यांना या बैठकीला बोलवण्यात आलेलं आहे. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीत महापालिका निवडणुकीवरती चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर होणाऱ्या बैठकीला विशेष महत्त्व आहे.
आपण बघितलं काल raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली आणि यानंतर आज ही बैठक पार पडते. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी महत्त्वाची बैठक बोलावली आणि या बैठकीमध्ये मनसे नेते असतील किंवा प्रवक्त्यांना सुद्धा या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे raj thackeray या बैठकीत नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही बैठक पार पडते आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती चर्चा होण्याची शक्यता आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर या होणाऱ्या बैठकीला खरं तर विशेष महत्त्वाचं म्हणावं लागेल. या बैठकीमध्ये मनसे नेते आणि प्रवक्त्यांना सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे.